नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
त्याला तर काही कुठली गैर नाही केली पाहिजे. तो 114 जर राहत असेल, तो 115 मध्ये त्याचं जर नाव असेल तर ते एक जरी असेल तर त्याला उडवलं पाहिजे. आलं नाही, ठीक आहे. तो जर 115 मंत्रिमंडळ आणि उद्धव बाळासाहेब गटातनं तालुका प्रमुख, शहर प्रमुख असे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
उद्धव
तर आमचं मालेगाव बाह्य विधानसभा 115च्या मतदान यादीत दुबार मतदान असा मोठा घोळ आहे. आम्ही आठवड्याभरात 3च दिवस काम केलं आठवड्याभराच्या या, तर 9,000चा दुबार मतदानचा लीड सापडला आहे, 3.5 लाख मतदानमध्ये.
आणि
आणि किमान आम्हाला शार्प आहे की आम्ही 25 लाख मतं दुबार मतदान हे शोधून काढू. तर याच्यावर आमची हरकत आहे. त्या हरकत घेण्यासाठी सन्मान्य बंडूकाका बच्चाव आमचे उमेदवार आहेत सध्याचे बाह्यचे, ते
ती हे त्या मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे हरकत नाही घेतली का?
हरकत घेतली ना, वरिष्ठांना कळवणं गरजेचं त्यांच्या मागे.
मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे, कारण प्रोसिजर तर त्याला तीच आहे.
हो.
आपल्याला मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे हरकत घ्यावी लागेल.
पहिली गोष्ट सर, 2-3 दिवसापूर्वी यादी जाहीर झाली. जाहीर झाल्यानंतर याच्या अगोदर पण आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये पण आम्ही अशा पद्धतीने स्थानिक लेवलला तहसीलदारांकडे आणि संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांकडे पूर्तता केली होती. सगळा खुला म्हणजे पुरावा पण ठेवला होता, पण नावं वगळण्यात आली नाही. दुष्परिणाम असा झाला की पात्र उमेदवार जे मार्केट कमिटीमध्ये असतात ते अपयशाला सामोरे गेले आणि बाहेरचे उमेदवार बोगस नाव नोंदलेले निवडून आले.
माझ्या माहितीप्रमाणे ही
आज पूर्वी दुसरी यादी जाहीर झाली. आम्ही आमची वैयक्तिक यंत्रणा बसवून सगळा शोध अवघ्या 3 दिवसामध्ये आम्ही 9000 मतदान शोधून काढले PDF मध्ये आणि ही एका एका यादीमध्ये एक एक मतदान त्याचं 3-3 4-4 ठिकाणी आणि वेगवेगळ्या बूथमध्ये प्लॅनिंग करून नोंदलेलं आहे. आणि असा सगळा भाग आपल्या यंत्रणेला म्हणजे अडचणी शोधायला ये जाईल तर आम्ही ते सगळं शोधून आणि रेडी करून आणलेलं आहे. हे सुद्धा याच्यात पण आणलेलं आहे PDF मध्ये. ती डायरेक्ट पेन ड्राईव्हने जोडली की तुमच्या इथे होईल. एकच मतदान 5 ठिकाणी नोंदलेलं आहे सर, दुसरं मतदान 3-3 ठिकाणी, 4-4 ठिकाणी, अशा पद्धतीने प्री प्लॅनिंग व्यवस्थितरित्या ते नोंदलेलं आहे. हे 3 दिवसात आम्ही 9000 शोधले. 20 तारखेपर्यंत वेळ आहे, जवळपास हे 15-20 हजार मतदान होऊ शकतात. दुसरी गोष्ट अडचणीची, ती 30 तारखेला शेवटची यादी जाहीर होणार आहे, पण हरकत घेण्याची मुभा जी आहे ती 20च तारखेपर्यंत आहे. याच यादीमध्ये जर 15-20 हजार मतदान बोगस आहे तर पुढच्या यादीमध्ये जर जे बोगस मतदान येईल तर त्याला अभ्यास करून ऑब्जेक्शन घ्यायला आम्हाला वेळच नाहीये.
घेतलेले आहे किंवा मतदार यादीत सुधारणा करा, दुबार मतदान, काही लोकांचे नाव आहे, त्याच्यावर त्या ॲक्शन घेतली जाते, दखल घेतली जाते. आम्हाला साधा फोनसुद्धा येत नाही, मेसेजसुद्धा येत नाही की तुमचं पत्र आमच्यापर्यंत पोहोचलं.
तोच मुद्दा आहे की आपण मतदानाच्या वेळेस हरकत नाही घ्यायला पाहिजे. आज जी तुम्ही घेताय, आज
आम्ही इन टाइम घेतो ना सर.
आता अगोदर घेतली नाही, इथं अगोदर घेतली 2 महिने अगोदर.
योग्य वेळ मतदार नोंदणीच्या वेळेस
हे बघा, माझ्याकडे अगोदरचं इकडे नाही, आपल्या जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे पाठवलेलं अगोदर 2 महिने अगोदरचे माझ्याकडे 24/5/2024ची वसी आहे.
प्रत्येक मतदारसंघाला एक मतदार नोंदणी अधिकारी,
बरोबर.
हे म्हणजे तसं टेक्निकली एकदम कायदेशीरदृष्ट्या पाहायचं जर झालं तर हे काम जे आहे हे मतदार नोंदणी अधिकाऱ्याचं आहे. जो आज काम करतोय, आज या घडीला आपण जसं म्हटलं 20 तारखेपर्यंत वेळ आहे किंवा 30 तारखेला फायनल यादी पब्लिश होणार आहे, ह्या कालावधी तो मतदार नोंदणी अधिकारी म्हणून काम करतो.
तो आपल्या अंडर
तोच जेव्हा इलेक्शन जाहीर होईल त्यावेळेस तो निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करतो, त्याचा रोल लगेच बदलतो.
बदलून जातात, बरोबर.
पण एकदा फायनल यादी पब्लिश झाली की त्याच्यात त्याला कुठलाही चेंज करता येत नाही. म्हणून आज ही योग्य वेळ आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
या संबंधित मतदार नोंदणी अधिकाऱ्याला याची एक प्रत द्या, ज्याला
दिली दिली आम्ही तिथला आराम.
तिथे दिली, त्यांचे वरिष्ठ इथे आम्हाला सूचित करण्यात आलं. कलेक्टर साहेबांच्या कार्यालयात जाऊन वरिष्ठ त्यांच्याच अंडर काम चालतं, त्यांच्यापर्यंत हे ठेवावं. आणि इथे कोण त्यांचे वरिष्ठ निवडणूक अधिकारी आहेत आम्ही त्यांच्याकडेही देतो ना.
आमचा 15चा आरो कोण आहे आता?
माझं तुम्हाला तेच सांगणं आहे की मतदार नोंदणी अधिकाऱ्याच्या कामामध्ये मी ॲज अ ADM म्हणून मी त्याच्यात कुठलीच दखल देऊ शकत नाही किंवा कोणी नाही.
कोण आहे तिथे आता?
ते त्याचं स्वतंत्र कार्यभार आहे, त्याचा त्याचा डिसिजन त्याला घ्यावा लागतो. आता तुम्ही हे जे पुरावे देत आहेत ना किंवा हे जे काही करताय हे आजच्या घडीला ही एकदम योग्य वेळी मी तुम्हाला सांगतो, पण हे जे हे मतदार नोंदणी अधिकाऱ्याकडे जायला पाहिजे. आता ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, मी हे त्यांच्याकडेच पाठवणार आहे, कारण हे त्यांचं ज्युरिडिक्शन आहे
बरोबर.
हो हो.
की ज्याच्यात मी कुठली ढवळाढवळ करू शकत नाही.
नाही, आता तालुक्याचे जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना ना जिल्हा स्तरावर वरिष्ठ अधिकारी.
तुमच्या मालेगावमध्ये 2 मतदार नोंदणी अधिकारी काम करतायत सद्यस्थितीला, एक सेंट्रलसाठी आणि एक आउटरसाठी, बरोबर?
हो सर.
हे दोघं जण काम करतायत. आता हा तुमचा प्रश्न सेंट्रलचा आहे का प्रॉब्लेम? मालेगाव बाह्य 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 बाह्यला एक वेगळा मतदार, बाह्यला माझ्या मते हे असतील
नाही, हा मालेगाव बाह्यचा आहे 115.
निलिमा काय
पण सेंट्रलला तुमचे प्रांत साहेब,
हो.
प्रांत.
सदगीर साहेब, असं ते दोघांकडे हे वेगवेगळं काम करतात.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, तुम्ही माझ्याकडे द्या, मी त्यांच्याकडे पाठवतो.
चालेल.
आणि एक इथे आपल्याकडे निवडणूक शाखा आहे,
हो.
Yes
तुमची एक कॉपी जर असेल स्पेअर तर ती त्यांना पण देऊन टाका.
हो, आहे आहे. चालतं चालतं.
yes, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
चालेल.
आपलं निवडणूक अधिकारी शुभनाम
आहे
आहेत.
शेवटचे 10 दिवस राहतील, नॉमिनेशन पासून शेवटचे 10 दिवस, तिथपर्यंत ते चालतंयच ना मतदार यादीत घेता येतं ना,
हां हां, तोपर्यंत ऑब्जेक्शन घेता येतं,
चालतंय, काय अडचण नाही.
पण ते नाव डिलीट होत नाही सर.
ते ओपनच आहे ती यादी. होतात ना, नाव सुमोटो डिलीट नाही होत. तुम्ही जर समजा 7 नंबर फॉर्म भरून दिला, ज्याच्या विरुद्ध हरकत आहे त्याच्या विरुद्ध फॉर्म नंबर 7 भरला आणि त्याचा पुरावा दिला तुम्ही त्याचा, तर होतं ना त्याच्यावर इन्क्वायरी.
हां, आम्ही 9,000 लोकांचे
आम्ही
नाही नाही,
पुरावे आणले.
पुरावे 7 नंबर पण भरतोय साहेब आम्ही.
पुरावे आणले. हां, 7 नंबर भरले होते का त्याच्यात?
7 नंबर
आता चालू आहे आमचं भरणं.
भरणं चालू आहे,
आम्ही 400-500 पर्यंत पोहोचलो कालपर्यंत, म्हणून आम्ही आता 9,000 पर्यंत पोहोचायला आम्हाला वेळ लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
वेबसाईट जाम होऊन जाते वगैरे अशा अनेक अडचणी आहेत,
हम्म,
सर्व्हर जाम होत
सर्व्हर जाम असं अनेक अडचणी आहेत. मग थोडंसं आता तुम्ही वरून जर BLOना सांगितलं की पारदर्शक कामं करा तर ते ते होईल बरोबर.
हम्म. होईल, पण आता समजा एक नाव तुम्ही म्हणता दोन ठिकाणी आहे ना, तर ते दोघं ठिकाणच्या यांना नोटीस द्यावं लागते.
हो ना,
मग आता ते तोच एकच व्यक्ती आहे की वेगवेगळ्या व्यक्ती आहे?
वरचं बी दिलं तरी चालेल ना, हे वरचे
हे आता ग्रामीण भागामध्ये आडनाव एकच असतं, एकाच नावाचे बरेच.
नाही साहेब.
तसं नाही,
फोटो पण आणलेले आहेत आम्ही. हे बघा,
एक एक बूथमध्ये त्याचं नाव असेल तर दुसऱ्या बूथमध्ये देखील त्याचं नाव येतं.
हां,
मग तो दोन दोन ठिकाणी मतदानाचा अधिकार प्राप्त करतो आणि मतदान नोंदवून घेतो.
हे किती मोठी अंतर आहे बघा साहेब.
हे 5 ठिकाणी आहेत,
हे बघा, एकच फोटो एक
एकच नाव पाच पाच ठिकाणी.
3-3 ठिकाणी.
ते एकाच मतदारसंघात एका बूथमध्ये दोन नावं आले ती कदाचित समजू शकतो, प्रिंटिंग मिस्टेक आहे.
प्रिंटिंग मिस्टेक नाही होत. फॉर्म जोपर्यंत भरले जात नाही,
त्यांच्या वेगवेगळ्या बूथ वेगवेगळे,
हो
फॉर्म भरलं तरच नाव येतात,
बूथ
हो,
फॉर्म न भरता नाही.
वेगवेगळे सगळ्यांचे.
पण बूथ वेगवेगळे आहे सर.
हे प्लॅनिंग आहे सर. आता हा सौरभ विनायक ठोंबरे हा 239 मध्ये पण आहे, पुन्हा 288 मध्ये पण आहे.
सौरभ विनायक, पण हा सौरभ रवींद्र आहे, हा ठोंबरे आहे, हा ब्राह्मणे आहे.
Thank.
संदर्भात आपला आता विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम चालू आहे, ज्या अंतर्गत आमचे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जे काही दुय्यम मतदार असतील किंवा डुप्लिकेट मतदार असतील किंवा एकाच मतदाराचं जे एकापेक्षा जास्त ठिकाणी नावं असतील तर त्याचा शोध घेत आहेत आणि असे जे मतदार आढळून येतील तर त्यांचे नावं निश्चितच कमी केले जातील.
हा जे ज्यांनी जे चुकी केलेली आहे का
त्याच्यामध्ये सध्या तरी आपण ते दुबार नावं जे असतील तर दुबार नावं कमी करत असतोय आणि जर समजा असं आढळलं की कोणी त्याच्यामध्ये कायदेशीर बाबींचं उल्लंघन केलेलं आहे तर निश्चितच त्या कायदेशीर बाबीच्या उल्लंघना संदर्भात आपण कायदेशीर कारवाई देखील त्याच्यामध्ये करू आपण.
जनता त्यांच्या चुकीने कोणी असं यांच्या नावाला डॉक्युमेंट घेऊन आणि स्वतः त्यांचे मतदान वाढतंय, मग जनताला.
हे याच्यात एकदा सामान्य नागरिकांनी एकदा आपली मतदार यादीमध्ये बघून घ्यावं की त्यांचं नाव जर कोणी दोन दोन ठिकाणी दाखल केलेलं असतील तर एका ठिकाणचं नाव त्यांनी स्वतःहून ते कमी करून घ्यावं, जेणेकरून मतदार यादीमध्ये दोन वेळेस नावं असणार नाही किंवा त्यांच्या नावावर कोणी बोगस मतदान करणार नाही.
होऊ शकतं ना, त्याच्यामध्ये जर दोन ठिकाणी नाव ठेवणं हे कायदेशीररित्या गुन्हाच आहे, तर अशा पद्धतीने आपलं नाव दोन ठिकाणी असणार नाही. या संदर्भात सर्व नागरिकांनी जागरूक राहावं आणि स्वतःहून हे नावं कमी करून घ्यावे. म्हणजे प्रशासन त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करण्याच्या अगोदर जर त्यांनी स्वतःहून नावं कमी करून घेतले तर त्यांच्यावर कुठलीही कारवाई त्याच्यामध्ये होणार नाही. त्याच्यामध्ये निवडणूक अजून जाहीर व्हायला वेळ आहे, त्यामुळे जिथे जिथे आपल्याला नावं दुबार आहेत याची निश्चिती होईल तर तिथे विहित प्रक्रियेचा अवलंब करून आपण नावं कमी करू.
नमस्कार. आज आम्ही मालेगाव बाह्य विधानसभा क्रमांक 115 येथून या विधानसभा मतदारसंघातून आलेलो आहेत. मालेगाव बाह्यमधून या ठिकाणी येण्याचं प्रयोजन असं की मालेगाव येथे सत्तेचा दुरुपयोग करत काही राजकीय मंडळी मतदान नोंदणीमध्ये मोठ्या बोगस मतदान नोंदणीचा धडाका चालवलेला आहे. नुकतीच आता 8 दिवसापूर्वी यादी जाहीर झाली. त्या यादीमध्ये ज्यावेळेला आम्ही सगळं अवलोकन केलं, शोध मोहीम चालू केली, तर जवळपास 9000 मतदान आम्ही या ठिकाणी शोधून काढलेले आहेत. एकच व्यक्तीचं मतदान हे 3-3, 2-2, 4-4, काही व्यक्ती 2-5 व्यक्ती तर अशा आढळल्यात की 5 ठिकाणी त्यांचं मतदान नोंदलेलं आहे. अशा पद्धतीने हे 4-4, 5-5, 2-2, 3-3 ठिकाणी मतदान नोंदणी करून बोगस प्रकार चाललेला आहे. हा बोगस प्रकार हा निश्चितपणाने हा लोकशाहीला घातक आहे. सर्वसामान्य उमेदवारांनी कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं? उदाहरणार्थ एका मालेगाव नाशिकमधलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सिडकोमधलं मतदान आहे ते त्यांनी या ठिकाणी पंचवटीमध्ये नोंदलं. RTO ऑफिसकडचं मतदान आहे सुरगाणा रोडचं, तर ते त्यांनी आणखीन पुन्हा नाशिक रोडला नोंदलं. आणि आता केमिकल आलेले आहे, इकडे मतदान करून घेतलं की ते केमिकल लावलं की ती शाई लगेच साफ होते आणि पुन्हा इकडे जाऊन मतदान केलं जातं. अशा प्रकारचं शातीरपणाने सत्तेचा दुरुपयोग करत राजकीय फायदा घेत ह्या पद्धतीने ही मतदान नोंदणीची प्रक्रिया चाललेली आहे. त्याच्यावर हरकत घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे.
काय चर्चा झाली तुमच्या जिल्हाधिकारी?
संबंधित जे निवडणूक अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सगळ्या प्रकारचे पुरावे आम्ही दिलेत. आज ह्या एका गठ्ठ्या याच्यामध्ये 20 मतदान आहे. हे 20 मतदान जवळपास आम्ही हे सगळे 200-300 कागद आणलेले आहेत. याच्यामध्ये जवळपास हे 9000 सगळे बोगस मतदान आहेत. चर्चा अशी झाली की त्यांच्या निदर्शनात आणून दिलं, त्यांचे BLO आहेत, त्यांची जबाबदारी आहे एक क्रॉस चेक करणं, याचं व्हेरिफिकेशन करणं. एक बूथला एक BLO आहे, जवळपास 350 बूथ आहेत तर 350 BLO आहेत. त्यांची जबाबदारी होती की मत नोंदणी केल्यानंतर ते आहे त्या ठिकाणी त्याचा ॲड्रेस आहे का नाही, तो आहे का नाही ते तपासणं. परंतु तसा प्रकार झालेला नाही. घरी बसून सगळ्या सह्या केलेल्या आहेत आणि म्हणून हा सगळा सावळा गोंधळ झालेला आहे. आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे त्या ठिकाणून डिलीट करणं, यादीतनं बाहेर काढणं ही आमची मागणी होती. याच्यासाठी ऑब्जेक्शनचा कालावधी 20 आहे, म्हणजे आज आपली 16 तारीख आहे, 20 तारखेच्या आत ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे असं संबंधित अधिकाऱ्यांकडनं सांगितलं जात होतं मालेगावला. म्हणून आम्ही इन टाईम आलो, मालेगावलाही ते ऑब्जेक्शन नोंदलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही नोंदलं. आणि आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी अशी आहे की पुन्हा आता ही 30 तारखेला एक अंतिम यादी प्रकाशित होणार आहे आणि त्या अंतिम यादीला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत नाही आहे, 20च तारीख मुदत आहे. जर ती ऑब्जेक्शन यादी जर 30 तारखेला झाली, तिच्यामध्ये जर पुन्हा आणखी 5-10 हजाराचा घोळ असेल तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं कसं? म्हणून आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की जी 30 तारखेला फायनल यादी प्रकाशित होईल तर तिच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्हाला 8 दिवसाचा कालावधी मिळावा, जेणेकरून आम्ही जे काही बोगस मतदान नोंदलेले असतील ती ही जबाबदारी शासनाच्या अधिकाऱ्यांची, बीएलओची, ती आम्ही पार पाडतोय. आम्ही आयते त्यांना शोधून देत आहोत, त्यांनी फक्त ते टॅली करायचे आणि डिलीट मारायचे, एवढं सोपं काम आम्ही त्यांना करून देत आहे. म्हणून ऑब्जेक्शनचा पिरियड, तक्रारीचा पिरियड हा अंतिम यादीपासून पुन्हा 8 दिवस पुढे द्यावा, जेणेकरून उमेदवाराचे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, ही शोध मोहीम ठेवून हे शोधून काढलेलं आहे. साठीच आम्ही मालेगावला त्या ठिकाणी आमच्या अधिक पदाधिकाऱ्यांनी हे शोधून निवेदन दिलं. निवेदन कुठे होते?
म्हणजे
निवेदन दिलं. 2 महिने अगोदर ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यानंतर पुन्हा संदर्भ देऊन ऑब्जेक्शन घेतलं, पण स्थानिक दबावापोटी काही ते झालं नाही आणि म्हणून त्यामुळे आता आम्हाला वेळ पडली तर कोर्टातही दाद मागणार, त्याचं पिटिशन कोर्टातही ठेवणार आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इन टाईम पुरावा घेऊन त्यांचे पोचपत्र घेऊन आम्ही हे सगळे पुरावे सादर करत आहोत.
हे निवेदन त्याची व्यवस्थित
विधानसभा क्रमांक 115 मधला आहे. हे संपूर्ण जवळपास 3.5 लाख मतांमध्ये आम्ही हे शोधून काढलेलं आहे.
सर्व.
म्हणजे पूर्ण 3.5 शोधल्या नाही गेलेले आहेत, त्याच्यामध्ये अजून 5-7 दिवसाच्या अवधीमध्ये अजून काही 10-20 हजार मतदान सापडतील अशी आमची अपेक्षा आहे.